हाय फ्रेंड्स, SPK Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेखक व प्रसिद्ध पुस्तके याविषयी माहिती पाहणार आहोत. स्पर्धा परीक्षेला लेखक, प्रसिद्ध पुस्तके, त्यांची टोपण नावे यावर हमखास प्रश्न विचारले जातात. लेखक व त्यांची टोपण नावे यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तोही अवश्य पहा. मित्रांनो, आपण जर या एक वर्षामधील जर पेपर पाहिले तर आपल्याला असं आढळतंय की नवीन नवीन लेखक आणि जे लेखक आहेत त्यांचे नवीन नवीन पुस्तकांवर प्रश्न विचारले जात आहेत. आजचा व्हिडिओ तयार करत असताना मी आता 11वीच्या मराठी पाठ्यपुस्तकाचा वापर केला आहे. मित्रांनो, आपण याचे दोन भाग पाहणार आहोत. पहिला भाग, हा भाग सुरू करत असताना आपण प्रामुख्याने तीन लेखक घेतलेले आहेत आणि त्यांचे काय घेतलेले आहेत आपण या ठिकाणी पाठ्यपुस्तकं, त्यांचे काव्यसंग्रह, त्यांच्या कादंबऱ्या घेतलेल्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर माझी जन्मठेप हे आत्मचरित्र स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आहे. मित्रांनो, हे देशप्रेमावर यांच्या रचना आपल्याला पाहायला मिळतात. लहानपणापासूनच स्वातंत्र्यवीर सावरकरांना देशाविषयी अभिमान होता आणि देशभक्तीला त्यांनी सुरुवात केली होती. तर पहा, गोमांतक, कमला, महासागर, वृक्षवास ही त्यांची खंडकाव्य आहेत. लक्षात असू द्या, गोमांतक, कमला, महासागर, वृक्षवास ही त्यांची खंडकाव्य आहेत. त्याच पद्धतीने मृत्यूपत्र, स्वतंत्रतेचे स्रोत, जगन्नाथाचा रथ, सप्तर्षी तारंकास पाहून पहा ही त्यांची कविता संग्रह आहे. कविता संग्रहावरही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा, आपल्या सर्वांना परिचित असलेले लेखक म्हणजे शिवाजी सावंत. शिवाजी सावंत यांची मृत्युंजय ही कादंबरी खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतर युगंधर, लढत, छावा ह्या सुद्धा त्यांच्या अतिशय गाजलेल्या अशा कादंबऱ्या आहेत. त्यानंतर अशी मने असे नमुने, मोरावळा, लाल माती, रंगीत मने हे व्यक्तिचित्रण संग्रह आहेत. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की लाल माती व्यक्तिचित्रण संग्रह कोणाचे आहेत? तर ते शिवाजी सावंत यांचे आहेत. त्यानंतर त्यांनी ललित लेखन सुद्धा केलेलं आहे. त्यामध्ये शेलका साज, कांचन कण हे त्यांचे ललित लेखन प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्र शासनातर्फे जो पुरस्कार दिला जातो, महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट वाङ्मयाचा पुरस्कार हा शिवाजी सावंत यांना 5 वेळा मिळालेला आहे. बघा, किती वेळा मिळालेला आहे त्यांना हा पुरस्कार? त्यांना 5 वेळा मिळालेला आपल्याला दिसतो. त्यानंतर बघा, इंदिरा संत या प्रसिद्ध कवयित्री आहेत, कथाकार, ललित लेखिका आहेत आणि यांच्यावर लहानपणापासूनच वाङ्मयाचे संस्कार झालेले आपल्याला मिळतात. आता ज्या इंदिरा संत आहे यांचा सहवास हा पहिला प्रकाशित काव्यसंग्रह आहे. त्याच पद्धतीने बघा, पुढे शेला, मेहंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गडबरेशीम ही इथे त्यांचे जे काय आहेत कविता संग्रह आहेत. त्यापैकी बघा गर्भरेशीम हा जो त्यांचा कविता संग्रह आहे त्याला साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्या पद्धतीने त्यांनी कथासंग्रह पण लिहिलेला आहे. त्या कथासंग्रहाचं नाव आहे श्यामली चैतू. महत्वपूर्ण प्रश्न आहे, श्यामली चैतू हा कथासंग्रह कोणाचा आहे? इंदिरा संत यांचा. त्याच पद्धतीने मृदगंध, मालनगाथा हे ललित लेख संग्रह सुद्धा त्यांचे काय आहेत? प्रसिद्ध आहेत. पुढे पाहूया, माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? व्यंकटेश मांडगुळकर. शाळा हे मिलिंद बोकील यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. त्यानंतर पानिपत, पानिपत हे विश्वास पाटील यांनी लिहिलेलं आहे. कोसला भालचंद्र नेमाडे यांची रचना आहे. त्यानंतर बघा बुद्ध the great तर M.A. Salmin यांनी हे लिहिलेलं आहे. राधेय या पुस्तकाचे लेखक आहेत रणजित देसाई. मृत्युंजय शिवाजी सावंत, छावा शिवाजी सावंत. त्याचप्रमाणे श्रीमान योगी रणजित देसाई ऐतिहासिक लेखक आहेत. स्वामी रणजित देसाई. गोलपिटा हा हे नामदेवराव ढसाळांचं पुस्तक आहे. हिंदुत्व विनायक दामोदर सावरकर. चेटकीन नारायण धारप. युगंधर शिवाजी सावंत. लक्षात ठेवा, युगंधर ही सुद्धा रचना शिवाजी सावंत यांची आहे. त्यानंतर श्यामची आई साने गुरुजी. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण साने गुरुजींच्या ज्या रचना आहेत त्या सविस्तर पाहणार आहोत. एक होता कारवर वीणा गवाणकर, बनगरवाडी व्यंकटेश मांडगुळकर, बटाट्याची चाळ पु ल देशपांडे, नटसम्राट विवा शिरवाडकर. यावर मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एक चित्रपट पण येऊन गेलेला आहे. व्यक्ती आणि वल्ली पु ल देशपांडे, ययाती वि स खांडेकर, दुनियादारी सुहास शिरवळकर, नाजी भस्मासुराचा उदयास्त वि ग कानिटकर, प्रेक्षित हे जयंत नारळीकर, समिधा डॉक्टर BV Athawale, आमचा बाप आणि आम्ही नरेंद्र जाधव, पार्टनर वपू काळे, मारवा आशा बागे, राऊ नास इनामदार यांची रचना आहे. त्यानंतर बलूत दया पवार, ग्रामीण भागावर मोठ्या प्रमाणावर लेखन. मंतरलेले दिवस गजानन दिगंबर मांडगुळकर, असामी असामी पु ल देशपांडे, पावनखिंड रणजित देसाई, जेव्हा मी जात चोरली होती बाबूराव बागुल यांनी लिहिलेलं आहे. काजळमाया जी हे कुलकर्णी यांची रचना. विनोदगाथा कोणी लिहिलं आहे? PK Atre, Pralhad Keshav Atre. झेंडूची फुले प्रल्हाद केशव अत्रे. उचल्या लक्ष्मण गायकवाड.
झुंज नास इनामदार, रणांगण विश्राम बेडेकर यांनी लिहिलं आहे. झोंबी आनंद यादव, उपरा लक्ष्मण माने ज्ञानेश्वरांनी लिहिलेले आहे. ज्ञानेश्वर कुलकर्णी हे ज्ञानेश्वरीचे लेखक. त्याच पद्धतीने भावार्थ दीपिका सुद्धा ज्ञानेश्वरांनी लिहिलेले आहे, हेही लक्षात असू द्या. तिलाच आपण भावार्थ दीपिका असे म्हणतो. स्मृतिचित्रे लक्ष्मीबाई टिळक. वाळूचा किल्ला ही रचना आहे व्यंकटेश मांडगुळकर यांची. सत्तांतर व्यंकटेश मांडगुळकर. पी. के. अत्रेंचा आहे हास्यतुषार. राजा शिवछत्रपती लेखक आहेत बाबासाहेब पुरंदरे. भूमी आशा बागे. पैज पैस दुर्गा भागवत. ऋतुचक्र हे सुद्धा पुस्तक लिहिलं आहे दुर्गा भागवत यांनी. करेचे पाणी प्रल्हाद केशव अत्रे. अजगर लेखक आहे CT Khanolkar. पण लक्षात कोण घेतो? हरिभाऊ नारायण आपटे. 1857चे स्वातंत्र्य समर विनायक दामोदर सावरकर. 7 सके 43 किरण नगरकर यांची रचना. महानायक विश्वास पाटील. गुलामगिरी महात्मा फुले. त्यांची गोष्ट स्वाती दत्ताराजराव आणि पाचोळा हे पुस्तक लिहिलं आहे रारा बोराडे यांनी. मित्रांनो, या पुढच्या भागामध्ये आपण महात्मा फुले यांनी ज्या ज्या रचना केलेल्या आहेत त्या रचना पाहणार आहोत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.